आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सैंदाणे डांगसौंदाणे व परिसरातील काल झालेल्या अवकाळी बेमोसमी पावसामुळे कांदा पिकाचे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. या संदर्भात कृषी अधिकारी यांनी दिलेल्या आदेशानुसार डांगसौंदाणे गावाचे पंचनामे ग्रामसेवक बोरसे व ग्रामपंचायत कार्य कर्मचारी विशाल नेरकर, धनराज जाधव व राहुल वाघ यांनी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पंचनामे केलेत. पंचनामे करत असताना डांगसौंदाणे येथील नुकसानग्रस्त शेतकरी शंकर सदा सोनवणे यांच्या बांधावर पंचनामा करत असताना ग्रामविकास अधिकारी बोरसे यांना सोनवणे कुटुंबाकडे बघून अश्रू अनावर झाले. कारण जवळजवळ सहा एकर कांदा या बेमोसमी पावसामुळे जमिनीत सोडून द्यावा लागला. शंकर सदा सोनवणे व त्यांच्या पत्नी, दोन अपंग मुलं या बांधावर गेल्यानंतर हृदयद्रावक प्रसंग बघायला मिळाला. तसेच गावातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या पंचनाम्याचे काम एवढ्या दोन दिवसात संपवून अहवाल कृषी अधिकाऱ्यांकडे सुपूर्त करू, असे ग्रामविकास अधिकारी श्री बोरसे यांनी सांगितले. बागलाण वृत्तांतसाठी भूषण बोरसे.
आम्ही घरात दोन्ही म्हातारा माणसं शेत, दोन्ही जण बारा दिवस त्या प- कीर्तनले जायत, मी बारा देऊ. दोन्ही पोऱ्यापासून किती एकरान आम्ही वय मानले. हं? अपंग पोऱ्या शेत.
आमले गेली साल सुद्धा काहीच बन नाही या गारा गार पीकमुळे. आणि यंदा बी तसेच ग रात्र दिवसभर सबन अशी वाटायला की आता फाशीच घ्यावा बा, अशी वाटी राहील, काहीच नाही. <coughs> पोरे अपंग शेत म्हणा, अजिबात कसानच मला वाव राहणार नाही. अ, भरपाई द्यायला पाहिजे आणि काही जर नाही जर मला फाशी घ्यावं गत्याच नाही शे, घरात खावाले सुद्धा नाही शे आमले. फार वाईट शे, काय सांगू आता.
श्री शंकर सदा सोनवणे यांच्या शेतात आल्यावर आपली परिस्थिती पाहिली तर त्यांचे कांद्याचं शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. अं, त्यांचे आता आम्ही अं, पंचनामे करीत आहोत. पंचनाम्यात अं, जवळजवळ त्यांच्या दोन हेक्टर वीस आर क्षेत्र हे कांद्यात खाली आहे. तसेच त्यांच्या म- पत्नी कमलबाई शंकर सोनवणे यांचा कांदा ज- वीस आर कांदा आहे, ह्याचं जवळजवळ शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. त्याचं आता आम्ही शासनाने दिलेल्या निर्देशाप्रमाणे आम्ही त्यांच्या प्रत्यक्ष जागेवर जाऊन पंचनामे करीत आहोत.